नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे चैत्रांगण. सातवीतली निशा घरात उड्या मारतच फिरत होती. चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा असं सारखं तिचं घोकणं सुरू होतं. तिची घोकमपट्टी ऐकून तिचे आजोबा म्हणाले, अगं निशू, काय बाबा आज तू तर अगदी शुद्ध मराठीत बोलतेस, हा कुठला बरं महिना? अहो आजोबा, आज चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. अर्थात काय आहे म्हणा बरं? बेटा मी शहाणा आहे, मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे. हां नाही, तसं काही म्हणणार नाही मी, मी सरळच बोलेन. तूच सांग. सांगू? हां सांग ना. आज आहे गुढीपाडवा, वर्षाचा पहिला दिवस, नवी सुरुवात, नवा दिवस, नवा क्षण, नवा उत्साह. अरे बापरे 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 बापरे, एवढं एवढं नवं असतं आज? हां मग आजोबा, खूप नवं असतं आज. पण मला की नाही आईला ना एक रांगोळी काढायला लावायची. मी ती आमच्या शाळेत शिकली, म्हणजे पाहिली बरं, शिकले नाही, मला तिच्याकडून शिकावं लागेल. कुठली बरं रांगोळी? अहो आजोबा, आमच्या शाळेत की नाही एक मोठी भली मोठी रांगोळी काढली. म्हणजे गोरू का काय असतं ना, त्यानं आधी एक मोठा चौकोन केला. बर, आजोबा उत्सुकतेनं ऐकल्यासारखं दाखवत होते, म्हणजे ऐकतच होते. मग काय केलं, त्या मोठ्या भल्या मोठ्या गोरूच्या त्या चौकोनावर रांगोळी काढण्यात आली. ती रांगोळी अशी तशी नव्हती बरं, त्याच्यात खूप चिन्ह होती. चिन्ह होती बरं, कशाची? अहो वर अगदी रांगोळीच्या वरच्या भागामध्ये आंब्याच्या पानांचं तोरण काढलं होतं, त्याच्याखाली होतं देवघर. त्या देवघरात दोन प्रतिमा काढलेल्या होत्या. आणि मग इकडच्या बाजूला एका बाजूला सूर्याचं चिन्ह होतं, दुसऱ्या बाजूला चंद्राचं चिन्ह होतं. मग खाली घोडा, हत्ती, त्यानंतर पद्म, गोपद्म, शंख, त्रिशूळ, महादेवाची पिंड, पुन्हा तुमची तुळस वृंदावन, त्यानंतर शंख, आणखीन काय बरं होतं. निशू खूप विचार करत होती, नेमकं काय बोलावं ती आठवून पाहत होती. नंतर तिला अचानक आठवलं आणि ती पुन्हा बोलू लागली.
हां, तिथं होतं कामधेनू, हां, गाय वासरू होतं, अच्छा हां, गाय वासरू होतं, गणपती होता आणि काही नाही, खूप खूप चिन्ह होती. एवढी चिन्ह होती एकाच रांगोळीत? हो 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 आजोबा, एकाच रांगोळीत होती. आम्ही पाहत पाहत मोजत मोजत होतो. अहो जवळपास 64, हो 64, हो हो, 64 चिन्ह होती बरं आजोबा. बापरे, एका रांगोळीत, आणि तीही सगळी गोरूच्या त्या एका चौकोनात. हो, अगदी रेखीव आखीव होती, स्पष्ट दिसत होतं बरं की अगदी हा शंखच आहे, ती गायच आहे, अगदी सुंदर सुबक काढलेलं होतं बरं आजोबा. फार छान. आमच्या मॅडमनी तितकं सुंदर, म्हणजे तुमच्या टीचरनी, हां हां, टीचरनी ती काढली होती. आमच्या सगळ्या शाळेत त्यांचं कौतुक झालं. आता मलाही इच्छा आहे आजोबा. काय इच्छा आहे? अहो तुम्ही मम्माला सांगा ना प्लीज. अरे तुझ्या आईला मी काय सांगणार? तुझी आई एवढी कामात आहे, आज पाडव्याचा दिवस, घाई घाईचा दिवस आहे की नाही? अहो काय झालं मग, आपल्या अंगणात अशी रांगोळी काढायला हवी की नाही? बरं मी त्याचा एक फोटोसुद्धा काढून आणला आहे. वाटलाच तर आईला मी म्हटलंसुद्धा की अगं हे पाहून आपण करूयात ना दोघी मिळून. आजोबांच्या लक्षात आलं होतं, त्यांनी लगेचच सुनबाईला आदेश दिला आणि त्यांच्या आदेश बरहुकूम त्याची तालीमही झाली. म्हणजे अंगणामध्ये अतिशय सुबक अशी ते चैत्रांगण उतरवण्यात आलं. भल्या मोठ्या गोरूच्या चौकोनात सुंदर अशी रांगोळी रेखाटण्यात आली. त्यावर विविध प्रकारची भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणारी प्रतीकं, चिन्ह काढली गेली. मग काय, निशूचा चेहरा अगदी चमकला होता. ती आपल्या मैत्रिणींना बोलावून बोलावून अगदी ते दाखवत होती आणि त्या रांगोळीसोबत, त्या चैत्रांगणासोबत सेल्फीही काढण्याचा, म्हणजे तिनं त्यातही ती मागे राहिली नाही. मैत्रिणीही तितक्याच उत्साही, त्यांनाही काहीतरी वेगळं आणि निराळं वाटत होतं. सायंकाळी आजोबांनी तिला तिच्या मैत्रिणींसह एकत्र बोलवलं. सायंकाळ म्हणजे अगदीच आता सूर्यास्त होत होता, गुढी उतरवल्या जात होती आणि त्याचवेळी आजोबांनी त्यांची गप्पांची मैफल रंगवली या आपल्या नातवंडांसोबत. म्हणजे शेजारचीही काही लहान मुलं ते घेऊन त्यांच्याशी ते संवाद साधत होते. मुलांनो, ही जी रांगोळी दिसते ना तुम्हाला, त्याच्यात ही जी चिन्ह दिसत आहेत, हा घोडा दिसतोय बघा, हा हत्ती दिसतोय, दिसतोय की नाही? हे सगळं आपल्या समृद्धीचं प्रतीक आहे. यात दिसणारी जी अंबारी आहे ते आहे ऐश्वर्याचं प्रतीक. वेगवेगळी चिन्ह वेगवेगळ्या गुणांना दर्शवणारी आहेत, पण एकूण काय तर यातून आपल्याला भारतीय संस्कृती काय आहे ही एका दृष्टिक्षेपात दिसून येते. पण नीट समजून घेतल्यानंतर त्यात म्हणजे खोल जावं लागतं. मग त्यानंतर आपल्याला भारतीय संस्कृतीचं महत्त्व आणि त्यामधली प्रतिकात्मकता लक्षात यायला लागते. आपल्या संस्कृतीमध्ये प्रतीक आणि ह्या चिन्हांचं खूप महत्त्व आहे. हजारो वर्षांपासून त्यांचं पूजन केलं जातं. ते शुभ मांगलिक मानल्या जातात. त्यातून एक प्रकारची सकारात्मक अशी ऊर्जा आपल्या भोवताली निर्माण होते. आपलं मन प्रसन्न होतं. बघा ना, ही रांगोळी पाहताच आपल्या मनाला किती ती आनंदून टाकणारी आहे. हा महिना चैत्रा गौरीचाही असतो. त्यामुळं तिचं आवाहन करण्यासाठी हे चैत्रांगण आपल्या अंगणात आलंच पाहिजे, अवतरलंच पाहिजे. त्यामुळं आपण आपल्या आईवडिलांना अशी रांगोळी काढण्याचा आग्रह या पाडव्याला नक्कीच केला पाहिजे. हो की नाही? तुम्हाला पटलं की नाही? मुलं अगदी एका सुरात म्हणाली, हो आजोबा, आम्हाला पटलं, अगदी पटलं. आत्ता मी आईला माझ्या आता उद्या सकाळीच काढायला लावेन. मुलं एकमेकांना बोलत होती, कारण त्यांना या रांगोळीचं आणि त्या प्रतीकांचं महत्त्व पटलेलं होतं. जणू त्यांना काही क्षणात भारतीय संस्कृती जणू त्यांच्या पुढ्यात येऊन उभी राहिलेली होती. त्यांच्याशी सुसंवाद ती साधत होती, कारण त्यातून प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक प्रश्नांचं उत्तर त्यांना मिळत होतं. रांगोळी अशी संस्कृतीचं दर्शन घडवणारी असल्यामुळं मुलं खरोखरच आनंदून गेली होती. त्यांना यंदाच्या पाडव्यात काहीतरी ज्ञानाचा एक खाऊ मिळालेला होता. ते खुश होते. त्यांनी आजोबांचे thanks, ते आजोबांना thanks म्हणाले, आभार व्यक्त केला आणि आपापल्या घरी निघून गेले. निशूनं विचारलं, आजोबा, आपण दरवर्षी पाडव्याला चैत्रातच अशी रांगोळी काढली पाहिजे ना? हो, अर्थातच. आपण देवीचं, चैत्रा गौरीचं आपण स्वागत केलं पाहिजे की नाही? कारण हा महिना म्हणजे याची सुरुवात, नवरात्रीची सुरुवात या आता होत असते. त्यानिमित्तानं तिचं आवाहन म्हणून अशा पद्धतीचं चैत्रांगण अशी रांगोळी काढली जाते. आपण ती काढायलाच हवी, कारण आपली ती संस्कृती आहे. ती आपण दुसऱ्या पिढीपर्यंत नेली पाहिजे. ते आपलं कर्तव्य आहे, हो की नाही? निशू म्हणाली, हो आजोबा, माझ्या आता पक्क लक्षात आलं आहे. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.